माझे नाव पठाण जोहेर माजिद खान. अशी बनली शाळेची नवी इमारत या पुस्तकाचे लेखक कविता पुण्यमूर्ती, चित्रकरण केले आहे मोहित मोहन यांनी व याच्या मराठी अनुवाद सोनाली मॅडमनी केला आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर नवीन इमारतीचे चित्र दिले आहे व मूल पृष्ठावर मनू आणि इलंगो याच्या शाळेची नवीन इमारत तयार होत आहे हे दाखवले आहे. मला पुस्तक वाचताना या दोन विद्यार्थ्यांचा संवाद जाणवला आहे. हे म्हणतात, जून जुलै सुरू झाला, शाळेची सुरुवात झाली व सगळीकडे रस्त्यावर डोंगरावर पाऊस पडताना दिसतो व एकमेकांना नेहमी काहीतरी प्रश्न विचार करतात. व एक दिवशी शाळेत जाताना त्यांना रस्त्याच्या पलीकडे काहीतरी काम सुरू असल्याचे दिसले. त्यावर आपल्या ओळखीची व्यक्तीशी विचारणा केली असता सांगता आहे, तुमच्या शाळेची नवीन इमारतीचे काम सुरू आहे. हा दोन जणांना खूप आनंद झाला व यांनी बांधकामातील सर्व उपयोगी सर्व साहित्यांचे, बांधकामातील विविध कार्याची माहिती घेतली. धन्यवाद.